आओ वो मेरी सखिया मुझे मेहंदी लगा दो, मेहंदी लगा दो, मुझे सुंदर सजा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो.
कलावऱ्या इकडून घ्या, इकडून घ्या कलावऱ्या.
दामोदर चंदन सुमुहूर्तो सावधान स्वस्ते श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरा सिद्धितां बल्लाळो मुरुडा विनायकमः चिंतामणे देवराम लेण्यान्द्रेणे गिरिजात्मजा सुरवरदरां विघ्नेश्वरा ओदरां ग्रामो राजा मणिसंस्थापितो गणपते कुर्याद्वद्वरशं भवतु शुभलग्नो सावधान.
तळहाताचा पाळणा दोन्ही डोळ्याचा येना, डबेतले ही कस्तुरी जशी बागविले मैना, लाडाची लेक बाय भरवून साजरे, आता तुम्ही माय बाप तिच्या जीवाची सावली, जीव खाली वर होतो तुला पाठवता राणे, आता तुम्ही माय बाप तिच्या जीवाची सावली, जीव खाली वर होतो तुला पाठवता एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यामध्ये पाणी. कुर्या सदा मंगल सावधान, शुभ मंगल सावधान सावधान. जाते लाडाची लेक आज सासरी, लेक एकुलती एक दिली परक्या घरी. जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी. लेक एकुलती एक दिली परक्या घरी. जाते लाडाची लेक आज सासरी. कुर्या सदा मंगल शुभ मंगल सावधान.
कन्या बागडली परी करी माहेराची आठवण, टकक्षदा प्रेमाण शुभ मंगल सावधान. माया दुरोनी पाहते घाली तुळसीला पाणी, विनवणी करितानी वाहे डोळ्यातून पाणी. सुखी ठेव वधूवरा देवरायासी माघन, टाकाक्षदा प्रेमाण शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
वधूवरे शुभं भवतु शुभलग्नो सावधान. राजा भीमका रुकमणे सनयने देखो निया चिंता करे ही कन्या सगुणा गुणा नृपवरा कवणास म्या देईजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समा अरप म्हणे रुक्मा पौत्र वडील त्यास पुसणे उरा द्वद्वर शुभवतु शुभलग्नो सावधान.
शुभमंगल सावधान. श्रीहरी कृपेने मधुमिलन झाले. जन्म जन्मीचे ऋणानुबंधन आज जुळोनी आले. जनसेवेचे कंकण करिया आज तुम्हा बांधिले. छत्रपतीचा वारसा घेऊनी तुम्ही पुढे चालले. गंगा यमुना संगम होता तीर्थ व्हावे महान. शुभमंगल सावधान.
आली लग्न गटी समीप नवरा, दोघे करावी उभी वाजंत्री, गहू गलबला न करणे, कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
वधूवरे शुभं भवतु शुभलग्नो सावधान. मादरिया कडे कोद कुयरे माता जळे आवळे ताई तावरे मोर बोर जडिले गंगा जळे गुंपिले बांगे लाल गुलाल कुंकम चरे लेओनिया ल्या पहा येवोने मधुमंडपे वधुवरा कुर्यात् वधुवर शुभं भवतु शुभलग्नो सावधान। एक विश्वलग्न वर्ध शुभं भवतु शुभलग्नो सावधान। तीन विश्वलग्न वर्ध शुभं भवतु शुभलग्नो सावधान। पाच विश्वलग्न वर्ध शुभं भवतु शुभलग्नो सावधान। सात विश्वलग्न वर्ध शुभं भवतु शुभलग्नो सावधान। नऊ विश्वलग्न वर्ध शुभं भवतु शुभलग्नो सावधान। अकरा विश्वलग्न वर्ध शुभं भवतु शुभलग्नो सावधान। इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्थानदेवता चिंतन करुजे सुमुहूर्तो सावधान। ब्रह्म सावित्री चिंतन करुजे सुमुहूर्तो सावधान। लक्ष्मी नारायण चिंतन करुजे सुमुहूर्तो सावधान। उमा महेश्वर चिंतन करुजे सुमुहूर्तो सावधान। ओम हृदयाः ओम इष्टदेवता कुलदेवता स्मरणपूर्वकं ततो लग्नदेवतं तदेव लग्नं तुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी पदते मनसा स्मरामि शुभमंगल साव।
गोपाल कृष्णचंद्र भगवान की, रुक्मिणी माता की जय.